वर्षाप्रमाणे असं एकादशीला वगैरे मी आवरते, पूर्ण घरात अभिषेक किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीचा अभिषेक वगैरे करून घेते. आणि तुळशीचा विवाह आहे आज आणि तुळशी लग्नाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि सकाळपासूनच आवराआवर किंवा ह्या गोष्टी तयार, उपवास आधी आदल्या दिवशीचा असतो, हे सगळं चालू असतं धावपळीचं दगदगीचं सकाळपासून. आणि एकादशी दिवशी काल मस्त असं विठुरायाचं दर्शन वगैरे झालं कालच्या दिवशी. काल असं बाहेर होतो, मला वाटतं बरेच वर्षांनी एकादशीला मी पहिलं दर्शन झालेलं आहे विठुरायांचं. आणि त्यानंतर आता लग्न सोहळा आजचा तुळशी विवाहाचा आणि संध्याकाळी असणार आहे. आता खिचडी खातोय, मुलगीनं केलेली आहे, सिद्धीनं केलेली आहे खिचडी. आणि त्यानंतर आता पुरणपोळीचं. आणि आज म्हटलं पूर्ण महाराष्ट्रीयन लुकमध्येच पूर्ण हे करू, जेवण वगैरे सगळं जे बाकीचं नेहमी करते ते आवरून. आणि चला सगळ्यांना तुळशी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा. त्या पद्धतीनं वातावरण आणि रांगोळी काढली छोटी, अजून हे करायचं आहे, तुळस कट्टा धुवायचा, त्यामुळे छोटीच काढली रांगोळी. रांगोळी काढली लहान तेवढीच काढली. इथं कसं चिकट झालं हे सगळं साबणाने धुतलं की निघून जाणार. इथं डाळीला टाकलं आहे आणि पीठ मळून घेते कणिक. बटाटे उकडलेत, सकाळी खिचडी केली त्याच वेळेला. फिल्टर घागरी सगळं घासायचं आहे, घासून पाणी भरायचं आहे, कारण दोन दिवस बाहेर होते त्याच्यामुळं. आता हे सगळं घासून वगैरे पाणी भरून ठेवते. आता साडी घालून हे सवय आहे म्हणजे मग सणात वगैरे घालतेच मी साडी, पण आता नेहमीप्रमाणे कसं थोडंसं जोरात सणाचं जरा जास्त कामं पण असतात. चला आता करून घेते हे सगळं. सिद्धीवरती अभ्यास करते. सिद्धेश त्याचं काहीतरी काम आहे, माणसं बघायचे, त्या तो त्याचं काम करतोय. हे थोडंसं त्यांचं काम होतं ते बाहेर गेले, थोडं आणि महत्त्वाचं काम होतं ते करण्यासाठी. आणि मी इकडं पोळ्या करून घेते. सगळ्यांचा नाश्ता वगैरे सगळा झाला, प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात लागलेला आहे. आणि चला आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जाऊ देत. मस्त असं कवळं ऊन पडतंय, मळव येते, वातावरण एकदम कधी कधी ढगाळ होते. काल ज्या पंढरपूरला वातावरण ह्या वेळेला आम्ही सकाळी सकाळी होतो तिथं छान वातावरण होतं, सगळे भाविक येत जात होते, जाणारे जात होते दर्शनासाठी आणि गावी परत जाणारे वारी करून आलेले ते परत जात होते दर्शन घेऊन. खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं. आणि त्याच पद्धतीने तशाच पद्धतीने आपण घरातही एन्जॉय करू शकतो आहे, करतो आहे. आता आपल्यावर असतं ते, म्हणजे कशा पद्धतीने आपण करतो ते. चला आता मी आवरून घेते सगळं आणि मग बोलते मी तुमच्याशी.
पिठावरची पोळी. आता हा घेतलेला आहे मैदा एक वाटी आणि त्याच्यात घातलेली हळद, अजून एक वाटी मैदा, दोन वाटी मैदा घ्यायचा. तर पीठ मळते चांगलं मळून घेऊया. आज आहे तुळशी विवाह आणि त्यासाठी उपवास सोडण्यासाठी मी आज नैवेद्यासाठी करत आहे मस्त असं बटाट्याची भाजी, कांदा टमॅटो लाल भाजी करणार आहे बटाट्याची. आणि तुम्हीही पहा कशी वाटते आणि करून बघा, खूप छान होते. चला तर मग करूया भाजी. झाकण ठेवू, असं उभं काढायचं आणि ह्याच्यातलं काढायचं काढायचं का ह्याच्यात टाकू, स्टॉप. उडू देत नाही काय. डाळ शिजली, तर डाळ शिजलेली आहे. आता त्याच्यात सुंठ घातले, गूळ घातलेला आहे, वेलची पूड घातली आणि चांगली अशी घट्टसर हलवून घ्यायची आहे. अशी घट्टसर हलवले आणि छान असं पुरण तयार झालेलं आहे. वाटून घ्यायचं, ते वाफ देऊ देते आणि थोडा वेळ बंद केला गॅस. इथं येळवणीचं पाणी ठेवलं आहे इथं. आता ते ज्यावेळी येळवणीचं पाणी ठेवतो त्यावेळेला थोडंसं कमी निघतं डाळीमधलं, मग आपण थोडंसं वाढवायचं आहे त्याच्यात आणि गरम करायला ठेवायचं. आणि ज्यावेळी सार करतो त्यावेळेस पुरण थोडंसं टाकून एका कडेला पापड तळून घेतो, तो थंड करायला ठेवते हे. आणि पापड मसाल्याची कढई होती त्याच्यातच आता पापड करून घेते.
तर पापड, हंडी पापड आहेत हे रेडीमेड घेतलेले, कारण सगळेच एकटीला होत नाही, मग त्यामुळं तेल चांगलं तापलं आहे, इथे तळून घेते. झाला आहे पापड. तेल तापलं तरच चांगला भाजणार. सण म्हटला की जर थोडीशी धावपळ होते, पण बरं वाटतं म्हणजे सणाच्या ह्याच्यात. तेल जरा जास्त तापलं, मग गॅस कमी केला. पुरण ते घेतलं, पुरण आता वाटून घेते. साऱ्यासाठी तेल टाकलं. आता त्याच्यात कढीपत्ता कढीपत्ता असा तोडून ह्याच्यात प्लॅस्टिक बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे निवडून. आणि आता हळद, गॅस बंद करायचा. तेल जास्त गरम झालं की चटणी जळते, मग थोडंसं हळद, आता चटणी, त्यानंतर आपला मसाला, वाटलेला मसाला. गॅस चालू करायचा, चांगला मिक्स करून घ्यायचा. आता मग तेल सुटलं की चांगलं, मसाल्याला तेल सुटलं की चांगला होतो सार. हो, असं मसाला. अजून बॅक कॅमेरा आणि हे सगळं मला धरता येते, जेवढं होईल तेवढं माझ्याकडून करते मी. छान असं तेल सुटलं पाहिजे. फोडणीत ज्यावेळी आपण वेळवणी टाकू त्यावेळेला असं चरकन असा आवाज झाला पाहिजे. इथं येळवणी
असं आमच्या मम्मीने वासानं बोलवलेलं आहे खाली आम्हाला.
आणि त्यानंतर आणि त्यानंतर इथं आपण मिक्सरच्या भांड्यात पण वाटण केलं होतं, त्याच्यातून असं टाकून घ्यायचं. आणि इथं लाडूबाई आलेले आहेत आता पे साराच्या वासाने. होय, लाडूबाईला आता पाहिजेत पोळी.
मम्मी आमची मस्तपैकी पोळी करायला लागली आणि मम्मी आमची आज मस्त हिरोईन तयार आले, हिरोईन ना नटी नटी दिसतीये एकदम नटी एकदम.
मराठमोळी मग मराठी नाही नाही मरा मराठी मराठी लोक
हो,
आहे त्या गोष्टींचा का उपयोग करू नये? हे लागे ना का त्याचं त्याला त्याचं त्याला झालेलं आहे, त्याच्यावर लागे ना हे याचं आहे.
हे अशी आहे आमची मम्मी. मस्त असं सार झणझणीत बनवलेलं आहे. इथं पुरण आहे. आणि आता आम्ही एक दिवसाचा उपवास. मम्मीला आमच्या भूक लागलेली आहे. डब्यांची झाकणं इकडं तिकडं तिकडे इकडं <laughs> व्हायला लागले, झाकणं लागेना झालेत. अशी ही आमची मम्मी.
आता इथं सार आपला असा दाटसर झालेला आहे. आपल्याला जर वाढवायचा असेल तर वाढवू शकता. गरम चटका लागेल बाळा. मला थोडासा वाढवायचा होता सार, त्यामुळं मग वाढवते, कारण भातासोबत खायला पण छान आणि कोण पितं पण आमच्यात एक एक जण.
सिद्धी काय करते, गुळवणं ठेव म्हटलं तिला, जरा पाच मिनटं बसते सार उकळपर्यंत आणि मग पोळ्या लाटते.
केमिकल एक्सपेरिमेंट करायला.
हिचं केमिकल एक्सपेरिमेंट <laughs> प्रयोग जे आहेत आमच्या नवीन नवीन घरात आहेत. एक आहे केमिस्ट्री, केमिस्ट्रीवाली मॅडम आहेत आमच्या घरात, आणि एक आहे तो जिम ट्रेनर आहे, म्हणजे पूर्ण लोचा आहे आणि मी पूर्ण ओल्ड is gold असा आहे. आणि एक आहे तो
लईच ओल्ड आहे.
<laughs> आउट आउट गोल्ड आहे.
बास काय
सुरीनच कापालीस काय?
मग कशाने दातान
हां बास, जास्त गोड करू नको, कारण पोळीत पण असतोय म्हटल्यावर कमी टाकायला लागतोय गूळ. गुळवण्यासाठी तिनं पाणी ठेवलंय, त्याच्यात गूळ टाकते.
नाही गेली
थोडीशी सुंठ पण टाकलीस तरी चालते. इथं तेल घेतलेलं आहे छान असं आणि त्याच्यात कणिक आपली चांगली मळून घ्यायची. तेल घालून चांगलं मळून घ्यायचं पीठ. पोळी चांगली खुसखुशीत होते. आणि ह्या पिठावरच्या पोळ्या आमच्याकडे आमच्या विभागात खूप फेमस आहेत. कोकणात जास्त तेलावरच्या केल्या जातात, आमच्याकडे तेलावरच्या खात नाहीत. आणि ह्या पूर्ण असे तेल टाकून चांगलं मळून घ्यायचं. पहिला पण तेल टाकलेलं आहे, पहिलं तर चांगलं असं चेचून घ्यायचे पीठ आणि तोंडात टाकल्यावर चांगली विरघळली पाहिजे पोळी. असं छान मळून घ्यायचं, पूर्ण असं झालं पाहिजे पीठ, फुटलं नाही पाहिजे. बस. ही पोळी लाटली, इथं तव्यात एक आहे, ही आता काढलेली आहे बाहेर. अशा सगळ्या करून घेते पोळ्या. टमटमीत गोल फुललेली पोळी.